नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, पावसाळा सुरू झाला, 2 महिने उलटले तरीसुद्धा आम्ही भजी बनवली नाही. तर या गोष्टीला तसा मुहूर्तच मिळाला नाही, कारण तसं पाहिलं तर पहिला पाऊस लागला कीच मी भजी बनवते, पण ह्यावेळी जरा झालं झालं, राहिलं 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 आणि मग ह्यांनी बरीच चेष्टा केल्यानंतर आमच्या अहोंनी मी भजी करायला घेतली. फायनली पाऊस छान पडतो आहे आणि मी भजी करायला घेतली एक कांदा भजी. त्याच्यासाठी कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये घातलं आहे मीठ आणि आता हे असंच थोडा वेळ ठेवून देणार आहे, म्हणजे त्याला पाणी सुटेल. तर त्याआधी अजून एक गोष्ट मी करते आहे, धणे जे आहेत ते थोडेसे कुटून घेते आहे. तुम्ही जर धणेपूड घालणार असाल तर ती पण घालू शकता. धणे असे बारीक करून डायरेक्ट घातले तर त्याची टेस्ट जी आहे ती अजून चांगली येते. तर अशा प्रकारे मी हे आता काय करते, कांदा जो आहे तो पूर्ण चिरडून घेतला बघा, असा मळून घेतला, त्याच्यामुळे तो खूप मऊ झालेला आहे, त्याच्यामुळे भजी चांगली बनते. तर असं केल्यानंतर याच्यामध्ये मी घातली आहे मिरची, तुम्ही मसालासुद्धा घालू शकता, आणि धण्याची जी पूड आपण बनवली ती धणेपूड आणि थोडासा ओवा आणि हळद, हे सगळं जे मिश्रण आहे ते मी पूर्णपणे पुन्हा एकदा मळून घेणार आहे, छानपैकी मिक्स होईल असं. तर ते मी मळून घेते. तोपर्यंत पूर्णब्रह्मचे व्हिडिओज जर तुम्ही नेहमी पाहत असाल तर पूर्णब्रह्मच्या व्हिडिओजना नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या छान छान व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर या पद्धतीने बघा, पूर्ण कांदा मळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी पुरेसं बेसन घालून घेतलेलं आहे. मीठ अगोदरच घातलेलं आहे, जर तुम्हाला गरज वाटेल तर थोडंसं चाखून बघून मीठ घालू शकता. आणि कांद्याला सुटलेल्या पाण्यामध्येच हे जे बेसन आहे ते पूर्ण व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गरज पडली तरच पाणी घालायचं आहे, नाहीतर पाणी घालायचं नाही. थोडा वेळ ठेवून दिल्यानंतर आपोआपच पुन्हा त्याला पाणी सुटून एक स्मूथपणा त्याच्यामध्ये येतो, त्यामुळे पाणी घालावं लागत नाही, फक्त थोडा वेळ ते ठेवून द्यायचं आहे तसंच मिक्स केल्यानंतर. आणि अशा प्रकारे तेल मस्तपैकी गरम करून घ्यायचं आणि भजी तळून घ्यायची. तर या पद्धतीने भजीची सोपी रेसिपी आहे, जो तो बनवत असतो, पण भजीची एक खास टेस्ट जी आहे ती धणे बारीक करून घातल्यामुळे येते, ही लक्षात घ्या. घरात बनवलेली भजी वेगळी लागते आणि आपण जेव्हा एखाद्या दुकानातून किंवा हॉटेलमधून जेव्हा भजी घेतो तेव्हा त्याची टेस्ट वेगळी असते. त्याचं कारण हे असतं की ते धणे पूड घालतात, तर ती नक्की घाला, म्हणजे भजी ती जी चव आहे, तो जो वास आहे भजीचा तो येतो खमंग असा. तर मंडळी, आपली भजी बनलेली आहे, पाऊसही छान लागतो आहे बाहेर. चला तर मग जाऊया पडवीमध्ये आणि ही भजी जी आहे त्याचा आस्वाद घेऊया. सोबत मी मस्तपैकी गरम गरम आल्याचा चहा बनवलेला आहे आणि आम्ही एक छोटासा असा सेटअप लावला आहे पडवीमध्ये. तुम्ही बघाल आता की बाहेर पाऊस बघत भजी खायची आहे, तर त्याच्यासाठी टेबल मांडले आणि 2 खुर्च्या मांडल्यात. तर तुम्हीसुद्धा या भजीचा आस्वाद घ्यायला आणि अशा छान छान रेसिपीजसाठी पूर्ण ब्रह्मला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज जे मी टाकते ते तुम्हाला पाहता येतील. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पाहत राहा पूर्ण ब्रह्म. भेटूया अशाच एका मस्त अशा दुसऱ्या रेसिपीसह. आणि ती रेसिपी काय आहे तर ती तुम्हाला इथे दिसते स्क्रीनवर, ती पाहण्यासाठी तुम्हाला पुन्हा मला भेटावं लागेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त राहा.